माणसाचं लक्ष नाही बरं का माशांवर.
माशांवर.
कसा सुटले बघा डॅमचं पाणी भरपूर आहे.
कसं घेतो
काय
जाऊ असंच करमाळ्याला.
लाईव्ह चालू आहे म्हणा, टेन्शन घेऊन फोटो काढायची जरूरत नाही म्हणा. हो काय बघा माणसाच्या पायपासच वाहून गेलेत बघा, आले कसं करायचं बघा, दिसतात का तुम्हाला पब्लिक?
कमला भवानीला जायचं का आज संध्याकाळी?
नको
यात्रा असते,
ऑर्केस्ट्रा असला तर
ऑर्केस्ट्रा बी असते.
हाय का आधी इतरा
रोज यात्रा आहे तिथं.
रोज नाचणार आहे त्या,
हा
नाचणारे पाहिजे.
असते की बघाय कार्य
हो का पब्लिक बघा
काय काय वाहणार कार्यक्रम असते की.
बघा हे बघा कुत्र भ्या भ्या रस्ता क्रॉस करून नाही मध्ये मध्ये उभा राहिले. हो काय बघा माणसं कशी बसली शेतकरी बघा,
काळजी गरज
भ्या भ्याला माणसं रस्ता चार आहे म्हणायला लागले.
दहशत निर्माण झाली का त्यात?
एवढी दहशत पावसात निर्माण केली पब्लिकच्या मनात. बघा धरण बघा त्या साईडला बघितलं, आम्ही आलोय कुठल्या साईडला बघा, फक्त तुमच्यासाठी आलो या दाखवायसाठी तुम्हाला.
माणसं हाकताना सुद्धा विचार करून हाकतात, एवढं पाणी वाढलंय.
चाललाय आपला.
आल्या हाकता पाणी आल्या वाहून जात. साडेचार
बघा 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 आता किती जवळ चाललोय आम्ही.
उजनीवरनं बोगदा आलाय, चालू आहे नियोजन त्याचं. गाव सोनारी उठते मग.
बघा तर बघा हे शेतकऱ्याची विहीर होती, ही विहीर सहित मुजून गेले.
हा हा आलाय आता अर्जुन नगरच्या जवळ आलाय. सोनारी उठणार ना दुसरा टप्पा वाढला की.
बघा बघा माणसं कशी झोपड्या बाजूला राहिले शेजारी. बघा कसं उडतात पक्षी.
बगळ्याने बगळ्याला केलं.
अपघात करेल तेवढं मोठा.
माईक तू बंद कर राजा.
नाही नाही माईक बंद करून कसं हो का शेतकऱ्याचा ऊस बघा कसं गेला, जनावरांनी तोडून टाकलाय शेतकऱ्याला.
शेतकऱ्यांना जनावराला टाकलाय काय.
पावसामुळे नुकसान झालेले
आम्ही सुद्धा तीन दिवस झालो उपाशी आहेत पावसामुळं.
पावसामुळे तीन दिवस झाले बघा घरात काय नाही बघा खाण्यासाठी फक्त.
चूल पेटली ना, घरावर पोल पडलाय, घरावर पोल पडलाय. काय मदत होत असली तर मदत करा.
सरकारनं व्हायची काय तर लक्ष दिलं पाहिजे सोनारी गावात.
आम्हाला काय दोन दिवस झाला नुसतं चायनीज खातोय.
जी पी पाच जण एका ताटातच खाते ती, एक एक अशी येतोय वाटणीला पाच जणांचे. बघा ती पी कसं खायचं, ते पी एक दिवस आड भेटतं या. ते बी त्याला कुठं चटणी मीठच नाही तर कुठं मसालाच नाही तर असलं खावं लागतंय. काय करायचं, दिवस लय वाईट आल्यात पावसामुळं.
दिवस वाईट आल्यात.
बघा लक्ष द्या सोनारी गावात.
हा
ते आमचा ड्रायव्हर एकदा पुढं एकदा माग करून करून आम्हाला उतरवणार आहे कुठं तर.
पुढं माग पुढं माग चालू ड्रायव्हरच.
तुम्हाला राम मंदिर दाखवतो बघा, लय लांब आहे राम मंदिर. हा नाही नाही पोस्ट केल्या बघणार बघते ते म्हाताऱ्यानं कुठे टेन्शन घेतो वैभव.
होय ना, पण इथं डायरेक्ट मेसेजचं ऑप्शन येत नाही का आपल्याला बोलायला?
पोस्ट करायचं आपल्याला
तसं कर की चालू का डायरेक्ट लाईव्ह बोलायला आपल्याला.
ऑप्शन बंद आहे. अहो तुम्हाला पब्लिकच एवढं नाही आणि आलं तुमचं पब्लिक झोपलं या गपगार.
हा, येत असतंय रे बाबा, फक्त ती कर तेवढं.
तुमचं मरण नाही, मन नाही नाराज होणार, नका टेन्शन घेऊ.
बरं
मन नाही नाराज होणार. बघा वांग्याला वांगे समोर जडून गेलेत.
वांग्याला वांग्याला ऊस लागलाय.
हो का सायकल बघा आता या पाय
कोण आले तिकडे?
काय करायचं, भ्या भ्यानं पोरग सायकल गेले.
हा ऊसात पांढरा हत्ती हालाय. तो ऊस दिसून नाही म्हणून लावलाय.
हॅपी दिसत नाही पांढरा. तुम्ही कंटिन्यू लाईव्ह गेला तर लगेच मॉनिटाईज होईल तुमचं चॅनल लगेच.
हा, तेच करायचं भाऊ आपल्याला. तो हाय तर
हो का बघा रस्त्यावर मस्त आहे, काय करायचं.
गायला मस्त म्हणून का द्या पब्लिक म्हणून डोळ्यात काय ठेवलंय.
आणि झोपेतनं उठलोय काय सांगायचं, तुम्ही झोप नीट होई नाही.
तीन दिवस झालं झोप नाही, घरातलं पाणी उपसून उपसून कंटाळा आलाय.
मी मग झोपले ती आलो लगेच माघारी तुमच्यासाठी. पाणी कसं आलंय ते बघायचं. काय करायचं, पब्लिक साथ देत नाही आम्हाला. ज्या ज्या गावात पाण्याची कमतरता आहे त्यांनी सोनारी गावाला लवकरात लवकर करावं विजिट.
करावं
हो का आम्हाला फोन यायला लागलेत कोणाचा तर, कोणाचा फोन आहे तेच माहित नाही.
काय करायचं करायचं म्हणजे काय करायचं?
तर मिस कॉल आलेला आहे आम्हाला.
मी
हॅलो, हा आता बघ सोनारी धरणात केलंय, किरणार पाठवलंय की. हा पाचशे त्याला पुन्हा सांगितले ऑनलाईन होते तेवढे दिले, तर पन्नास रुपये राहिले ती कॅश देतो म्हणले त्याला आल्यावर. हा तुला मला सांगितलं किरण्या स्क्रीनशॉट पाठवू का? नाही स्क्रीनशॉट पाठव तुला. बरोबर चाल. आज शिल्लक नाही. बघा माणसं पब्लिक, माणसं पैशासाठी फोन करायला लागले. बघा आम्हाला खायला नाही, माणसं पैशासाठी फोन करायला लागले.
मासा गावला का? मासा गावला.
गुड मॉर्निंग पब्लिक. बघा एवढं वाईट दिवस आले आता, बेकारी भीक मागतोय आमच्या बेकार भाषे भिकारी यायला. हो का हे बघा बघा पायपासच काढून नेले त्या लोकांनी. बघा हो का पब्लिक बघा माशासाठी बघा कसं पब्लिक आले. गावलं का मासा इचरा, लय पब्लिक आले बघा माशासाठी. मासा आणि कुणालाच गावलं नाहीत. गावलं का?
गळत का अडकलाय
हो का हो का हो का हो का काय चाललंय बघा. फक्त माशासाठी एवढी मेहनत,
दोन म्हणजे
माणसं लय मेहनत करायला लागले फक्त मासं धरायसाठी. बघा पब्लिक आता खायला काय नाही म्हणून माणसं मासं धरायला ती.
सोनारला या म्हणा पाया पडायला.
हो का हो हो का हो का
मरळ धरली.
बघा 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 कसं पब्लिक बसले बघा झाडा झुडपात.
सोनारला या की म्हणा पाया पडायला दर्शनाला.
बघा ड्रम कोणाला पाहिजे असेल तर ते या घेऊन जावा, भरपूर आहेत आपल्यापाशी.
तिथे कॅमेरा आहे खांबावरती
कुठं
आणि धर्मात मुंडकं घालतात. ओके खांबावर कॅमेरा आहे.
नाही तर
लागली का पैन ह्याला?
कुठं दिसत नाही.
चला जाऊ थांब.
हो का कॅमेरा काय बंद असेल.
हो इथे कॅमेरा चालू आहे बाहेर. लय वायरी नेल्या काय इथं वायरी उन्हाळ्यात लय वायरी जाते तिथे.
बघा पब्लिक माणसं डांबावणे कॅमेरा बसवायला लागलेत. माणसं घरात बसवून आता डांबावणे बसवायला लागलेत बघा.
घरात कसं बसित ना आदमी कॅमेरा.
म्हणजे गाड्या बिड्या गेल्या तर चोरीला चालतंय, ते वायरे जाऊन द्यायच्या नाही त्या चोरीला.
हा वायरी जाऊन द्या. एक तर शेतकरी मरायला लागला इकडं.
नुकसान झालं तर चालेल पाच सहा लाखाचं, ते वायर गेली नाही पाहिजे चोरीला. बा शेतकऱ्याचं डोकं कसं चालतंय, मेहनत मेहनत करावी लागते तशी डोकं चालवायसाठी शेतकऱ्याची.
वैभव लय लांब आहे राम मंदिर. डॅमकडे आहे तेवढंच आहे अंतर आहे, लांब आहे लांब
नाही, डॅम लय लांब आहे का? हा, एखादा किलो एखादा किलोमीटर असेल राम मंदिर. नाही नाही, दोन तीन किलोमीटर
होत. बघा कुत्री बघा लय दिवसात घरातनं बाहेर आली ती, पावसामुळे ही सगळी बाहेर निघत नव्हती.
युपी.
ए कुणीकडं
हे लागलाय पोटाच्या माग.
हो का, ही बी एकटर बिचार आले बघा, दडपत धडपडत धडपडत त्याला माग काय गावलं नाही म्हणून यांच्या सोबत.
मला ते म्हणतो रे, जावा देवळात बी जाऊन लाईव्ह करू आपलं भैरोबा.
सर माग माग सर काय आता लाईन काय नाही बाबा.
भैरोबाच्या देवळात जाऊन लाईव्ह करू आता. आधी चांगली बोलतोय रे.
लय जण फेमस केले तेव्हा काय सांगू तुम्हाला, मीच मागे राहिलो.
हो.
बरं वैभव, अहो गुरुच कधी बी मागे राहतो, बरोबर का चुकीचा वैभव सांगतो.
काय बाबा खरं आहे, तुला काय म्हणतो मला माहिती आहे महाराज.
यो बघा आता माणसं दम द्यायला लागली मला, बघा आहे का पब्लिक. दोन किलोमीटर आहे तर चाललेला आहे राम मंदिरवर आम्ही.
कल्याण स्वामींची समाधी तिथं.
घ्या यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही सोनारी गावात. हो का हो का पब्लिक बघा कसं चाललंय.
फार फार करताय ना.
ए गावलं मासं बघा, माणसं पिंजर घेऊन चालली मोकळच, मासं काय गाव नाही.
इथल्या आसपासच्या लोकांचा व्यवसायच झालाय मच्छीमारी.
काय मुंबईमध्ये कुणाचं कॉन्टॅक्ट असेल तर मुंबईवाल्यासनी पाठवून द्याकडं मच्छी धरण्यासाठी.
बनवतात, जातात मच्छी. लय
आज ही अपना है वादा, हम मिलेंगे कभी इस मोड़ पर. तात्या बघा शेतकऱ्याकडे
ऊसात
ऊसात ऊस नाही राहिला, माणसं ऊसात जायला लागली. ऊसात ऊस नाही राहिला, माणसं ऊसात जायला लागली.
ऊसात ऊस कांदा.
शेतकरी शेतात जाऊन भांडी घेऊन मारायला लागलाय. लय वाईट. बघा शेतकऱ्याकडे बघा बघ्या खूप आला पता नाही. ऐकून ऐकून घ्या काका. शर्ट कुठं? हा, बघा बघा. हा, एकच घर आहे.
हा.
हे मंदिर आहे, राम मंदिर.
जाऊ आतमध्ये दर्शन घेऊ डॅमवर जाऊ.
बघा चिखल सहित माझ्या पॅन्ट. शाबास.
नाही चालू राहिलं.
मुंग्या आलेला का मला? आहे बांधकाम करायला का म्हणावे. चला हे धरा की.
राहून तू.